प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचूक निर्भीड आणि लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र येवले तालुक्यात चेन स्नॅचिंग रॉबरी खरफोडी शेतीपंप आणि जनावरांची चोरी करणारी टोळी येवला पोलिसांनी पकडून गजाड केली आहे हरिभाऊ उर्फ पिंट्या पवार विजय माळी आणि अरुण पवार सर्व राहणारे येवले तालुक्यातील रहाडे येथील रहिवाशी असून संशयित आरोपी यांच्याकडून विविध चोऱ्यांमध्ये लुटलेला मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं आहे गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने चोऱ्यांच्या घटनेत वाढ झाल्याने येवला पोलिसांपुढे आव्हान उभे राहिले होते रॉब्री चेन स्नॅचिंग घरफोडी चोरी शेतीपंप आणि जनावर चोरीचे प्रमाण वाढले होते येवला पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत संशयित आरोपींचा शोध घेऊन गजाड करून त्यांच्याकडून सुमारे सव्वा सहा लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलाय सदरची कारवाई तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सागर कोते हर्षवर्धन बैर पवार सह पोलीस टीमने केली आहे न्यूज लोकतंत्र एटीन साठी अयुब शाह येवला या पोलिसांनी टोळी असता लिहिलेली याबद्दल काय सांगायचं येवडा तालुका एवढा शहर किंवा कोपरगाव या एकंदरीतच परिसरामध्ये ही एक टोळी सक्रिय झालेली होती या टोळीमध्ये एकंदरीत सहा आरोपी आहेत ती सहाचे सहा आरोपी एवढा तालुका पोलीस स्टेशनने अटक केलेले आहे याच्यामध्ये सांगायचं झालं तर घरपोळी चेयर स्नॅचिंग त्याच्यानंतर अंकई गावाच्या पुलाखाली झालेली रॉबरी या एक ठळक घटना आहे त्याच्यानंतर काही बकरी चोरीच्या घटना असतील काही इलेक्ट्रिक मोटारी चोरी असतील वेगवेगळे गुन्हे परंतु पोलिसांनी ही एक टोळी अत्यंत शिथाफीने अटक करून त्यांच्याकडून आता बाळतो दोन लाख ऐंशी हजाराचा माल रिकव्हर केलेला आहे उर्वरित माल सुद्धा रिकवर करतील आणि असे बरेच गुन्हे उघड होतील या टोळीची मुळ सॉप्रेंडी अशी आहे का काही दिवस ऊसतुरीसाठी नगर जिल्ह्यात जाणे पुणे जिल्ह्यात जाणे असं करून हे जातात आणि तिथून आल्यानंतर मग हे गुन्हे करतात परंतु ही टोळी आता अटक झाल्यामुळे बरेच गुन्हे होते याच्यामध्ये खास करून तालुका पी आय पी पी आणि जे आठ नऊ कर्मचारी आहेत अंमलदार त्यांचा मोठा योगदान राहिलेला आहे त्यांचा शिंचा वाटा आहे ही घटना जेव्हा घडली त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये ऍडिशनल एस पी साहेब असतील मी असेल एस डी पी मनमाळ यांनी घटनास्थळी भेटी दिल्या होत्या आणि त्यावेळेला पथक नेमलेलं होतं आणि त्या पथकाला हे यश आलेलं आहे नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर यांनी मार्गदर्शन करून याचा पाठपुरावा सतत केल्यामुळे हे यश आलेलं आहे असे मी मानतो टोळीवर इतर ठिकाणी काही गुन्हे दाखल ला आहेत हा या टोळीवर आता बाकी ठिकाणी कुठं कुठं गुन्हे ला दाखल आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची छानबीन केली जाईल आणि हे आरोपी वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सामील असतील तर त्या त्या पोलीस स्टेशनमध्ये वर्ग करण्यात येतील